एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
मर्दो के बेहाल, पतिव्रता भुके न मरे पेढे काय छिनाल, अशी काहीतरी अशी काहीशी अवस्था आजच्या सरकारची झालेली आहे. मागच्या वीस पंचवीस वर्षापासून मराठा समाज शांततेच्या मार्गाने जेव्हा आरक्षण मागत होता त्यावेळेस या सरकारनं दडपशाही करून हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. मराठा आणि इतर ओबीसी समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला. परंतु मला अभिमानाने सांगावं वाटतं, काल विरोधी पक्षनेते ओबीसी नेते यांनी काल स्पष्ट भूमिका घेतली की मराठा समाजाला ओबीसी ओबीसीमध्ये समावेश करून घ्यावं आणि काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा दिला त्यांनी. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की सरकार कोणतंही असो, सरकार शक्याचा असो पंजाचा असो, समाजाला फक्त न्याय पाहिजे आणि समाजाला फक्त आरक्षण पाहिजे. कारण बहुसंख्य मराठा समाज हा शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांचा शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तो शेतकरी जर या जगाला जगवतो पण त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी जर आरक्षण मागत असेल, राजकारणासाठी नाही पण शिक्षणासाठी जर आरक्षण मागत असेल तर त्यात काय वाईट आहे. परंतु हे सरकार समाजामध्ये दुही पासून म्हणजे वाद निर्माण करण्यासाठी हे आंदोलन चिरडण्यात आलं, त्यांचा आम्ही आज जाहीर निषेध करतो आणि त्या निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं मराठा समाज रस्त्यावर उतरला आहे. यापुढे जर सरकारनं सुधारलं नाही, ताबडतोब जर आरक्षण मंजूर केलं नाही, तर यापुढं समाजाचा उद्रेकही होऊ शकतो.
सर्व सामाजिक संघटना आणि सकल मराठा समाजाचे माता भगिनी आणि मराठा बांधव, नवतरुण युवक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातला पहिला नांदेड जिल्हा असा असेल जो क्रांतीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, चळवळीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि आज याच जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता अतिशय शांतपणे आणि संयम आणि शिस्तीने हा मोर्चा यशस्वी केला आणि नांदेड बंद हा यशस्वी झाला. नांदेड बंद करण्यापाठीमागली एकमेव भूमिका म्हणजे मौजे आंतरवाली, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे आमचे मनोज जरांगे पाटील मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या घेऊन, आरक्षणाची प्रमुख मागणी घेऊन आंदोलनाला बसले होते. उपोषणाला बसल्यानंतर या मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावरून जालना जिल्ह्याच्या एस पीला ऑर्डर आला आणि उपोषण मोडीत काढण्यासाठी त्यांना आदेश देण्यात आले. जर उपोषण मोडीत काढायचं असेल, या देशामध्ये या राज्यामध्ये संविधान लागू आहे की नाही असा सवाल नांदेडहून सकल मराठा समाज करतोय. जर संविधानिकरित्या कायद्याच्या चौकटीत बसून जर उपोषणासारखा मार्ग मराठा समाजाचे कार्यकर्ते निवडत असतील आणि ते आंदोलन जर तुम्ही मोडीत काढण्याचा प्रयत्न करत असाल तर मायबाप सरकार मराठ्यांना महाराष्ट्रामध्ये जगू द्यायची नियत तुमची नाही असा थेट आरोप आम्ही या ठिकाणी करतो.
काय चूक केली आणि काय गुन्हा केला होता? जे अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या, बुलेटच्या कांड्या उडवल्या, लाठीचार्ज केला. अरे ऐंशी नव्वद वर्षाच्या आमच्या माय माऊलीवर, माळकरी माय माऊलीवर तुम्ही काठी उजारली, लाजा वाटावायची तुम्हाला. आणि गृहमंत्र्याचं स्टेटमेंट आहे की दगडफेक झाली म्हणून. अहो गृहमंत्री साहेब, श्याम पाटील वरचे तुम्हाला नांदेडला आव्हान करते, माझ्या माय माऊलीवर तुम्ही जे दगडफेकीचा आरोप लावलाय ती माय माऊली कमरेतून वागते काय ते आधी पहिल्यांदा सिद्ध करा आणि त्याच्यानंतर आमच्यावर आरोप सिद्ध करा.
श्याम पाटील वडजे साहेबांचं.
अहो थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. संविधानिक आणि कायद्याच्या चौकटीत बसून आंदोलन करताना तुम्ही लाठीचार्ज आदेश देता. या देशामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही? या देशामध्ये संविधानाला किंमत आहे की नाही? माननीय मुख्यमंत्री साहेब, माझी एकच विनंती आहे, माझी पहिली मागणी या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो मीडियाच्या माध्यमातून, जालना जिल्ह्याचे जे जे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी माझ्या मराठा बांधवावर, माता भगिनीवर हात उचललाय त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कडक शासन करा. आणि गृहमंत्री साहेब, तुम्ही या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्या. हा माझी पहिली मागणी. दुसरी मागणी आहे, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण हा तीस वर्षापासून रखडलेला मुद्दा आहे. जोपर्यंत मराठा समाजाचा तीस ओबीसी मध्ये समावेश तुम्ही करणार नाही तोपर्यंत हे सगळे मोर्चे बंद होणार नाही. ज्या दिवशी तुम्ही मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करता त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मराठा समाज शांत झाला म्हणून समजून घ्या. दुसरी एक महत्वाची मागणी आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथरावजी शिंदे, तुम्ही कोणत्या प्रकारे सरकार आणले आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही, पण ज्या दिवशी तुम्ही खुर्चीवर बसलात ना त्या दिवशी आमचा छाती अभिमानाने फुलून आली, एक मराठा मुख्यमंत्री खुर्चीवर बसलाय. परंतु तुम्ही काय केलात? जेव्हापासून खुर्चीवर बसला तेव्हापासून मराठाच्या समाजाबाबतीमध्ये एकही निर्णय तुम्ही पॉझिटिव्ह घेतला नाही, एक सकारात्मक घेतला नाही. चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला जी आर देण्यात आला, एक निवेदन देण्यात आलं होतं, त्या चौदा मागण्या होत्या, त्यातली एक मागणी अशी होती, मराठवाड्यातील मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश करून घ्या. तुम्ही ते सुद्धा केला नाहीत. समिती नेमली, एकोणतीस मेला समिती नेमली आणि एकोणतीस सप्टेंबर एकोणतीस ऑगस्टला समितीची मर्यादा संपून गेली, पण तुम्ही त्या समितीचा एक अहवाल आमच्या मराठा समाजासमोर सादर केला नाही. तुम्ही मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देणार कधी आहात? हा सवाल या ठिकाणी करण्यात आला आहे. जर येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली नाही निघाला तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन केल्याशिवाय मराठी शांत बसणार.